निवडणुकीचा एक मुद्दा आहे तिथे एक उमेदवार अजित पवार वेगळा देणार होता भाजपने शिंदे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला अशी चर्चा आहे असा निर्णय झाला आमदार तिन्ही गटांचा कारण तिथे ऑलरेडी दराडे म्हणून जे आमदार आहेत ते आधीपासून या ठिकाणी सिटिंग आमदारच आहेत आणि त्यामुळे ते आता शिवसेनेचीच आहे शिंदे गटाचीच आहे आणि म्हणून त्यांनी तोच उमेदवार सुनाग आहे भाजपची जागा होती का अजित होती का आम्ही उमेदवार दिला का हा कुठे फक्त उद्भवत नाही ती जागा माहिती लढवते आणि भाजपचे उमेदवार आरक्षण देणार नाही फक्त फिरवत फिडवत याच्यात सगळ्या आपण बघितलं असेल की गेल्या पाच वर्ष माझ्या जी मुख्यमंत्री असताना जे प्रयत्न आम्ही केले ते अधिकारी झाले नाही तुम्ही सांगा पन्नास साठ वर्षात पवार साहेब एवढं सांगतायत बोलतात आरक्षणावर त्यांनी कधी प्रयत्न केला का त्यांनी कधी आरक्षण पुन्हा देऊन केलं का उलट त्यांचं स्टेटमेंट आहे की मराठा समाजाची गरज काय त्याचं स्टेटमेंट नाही सत्तेत असताना पदावर असताना म्हणून मला असं वाटतं की जो काही प्रयत्न केला तो देवेंद्रजी केला मुख्यमंत्री असताना आता एकनाथ शिंदे देवेंद्रजी सुद्धा आमचं सरकार या ठिकाणी प्रयत्न करत आहे एका दिवसात अधिवेशन घेऊन सहा टक्के आरक्षण आम्ही मराठा समाजाला केलं दिलं आहे त्याचबरोबर पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये आमची लढाई सुरूच आहे मला आरक्षण देणार असेल तर ते आमचं सरकारच देईल